सकाळी 6 वाजता उठून 7 वाजता बाहेर पडायचे. तुझ्यामध्ये आहे का? तू 2 वाजेपर्यंत झोपला राहतो. तुझा आणि पाणी लोणीची भाषा असते. काही तर प्रमोद महाजनांचा हित विचार कर ना तू. फक्त स्टाईल घेतली आणि भाषणाचे सूर कमी जास्त केले म्हणून मी प्रमोद महाजनांसारखं बोलतो आणि माझ्यावर सगळ्यांनी प्रेम करा असं होतं का सांगा? हा तर प्रमोद महाजनांची नक्कल सुद्धा करतो. तुला सगळ्या नकला येतात भाऊ, हात वर करणं येतं, भाषण देणं येतं, सगळं येतं, पण त्या भाषणामध्ये प्रमोद महाजनांना वक्तृत्व होतं. प्रमोद महाजनांनी सकाळी 6 वाजता उठून 7 वाजता बाहेर पडायचे. तुझ्यामध्ये आहे का? तू 2 वाजेपर्यंत झोपला राहतो. तुझा आणि पाणी लोणीची भाषा असते. काही तर प्रमोद महाजनांचा हित विचार कर ना तू. फक्त स्टाईल घेतली आणि भाषणाचे सूर कमी जास्त केले म्हणून मी प्रमोद महाजनांसारखं बोलतो आणि माझ्यावर सगळ्यांनी प्रेम करा असं होतं का सांगा? हा तर प्रमोद महाजनांची नक्कल सुद्धा करतो. तुला सगळं आणि पाणी लोणीची भाषा असते. काही तर प्रमोद महाजनांचा हित विचार कर ना तू. फक्त स्टाईल घेतली आणि भाषणाचे सूर कमी जास्त केले म्हणून मी प्रमोद महाजनांसारखं बोलतो आणि माझ्यावर सगळ्यांनी प्रेम करा असं होतं का सांगा? हा तर प्रमोद महाजनांची नक्कल सुद्धा करतो.